झटपट बनवा ओल्या तुरीच्या शेंगा. शेंगा स्वच्छ धुवून टाकायच्या, त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं, पुन्हा दुसरं पाणी घ्यायचं. मीठ टाकायचं चवीपुरतं. चांगल्या पद्धतीने मीठ मिक्स करायचं शेंगा आणि पाणी याच्यात. कुकरमध्येही वाफवू शकतात, नाहीतर पातेल्यात पण वाफवू शकतात. कुकरमध्ये ठेवलं तर कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्या, कुकर गार झाला. आता आपण शेंगा काढलेल्या आहेत. बघून घ्यायच्या शिजल्या की शेंगा गरम आहेत. काढताना काळजी घ्यायची. छान असे गोल्डन कलरमध्ये शेंगा तयार झालेले आहेत आणि त्याच्यातले तुरीचे दाणेसुद्धा वा खूप छान. तुम्ही पण करून बघा.